माजी आमदार, कार्यतत्पर आमदार रमेशजी कदम साहेबांनी ही पत्रकार परिषद आयोजित केली, संयुक्त पत्रकार परिषद. परवा एक 4-5 दिवसापूर्वी मी सहज कुठलाही हेतू न ठेवता रमेश कदम साहेब ऑफिसमध्ये इथं बसले होते. मी समोरून जात असता कदम साहेब बसले जे दिसल्यानंतर मी त्यांना भेटू म्हणून आमचे शहर प्रमुख सत्यवान देशमुख आणि मी साहेबांना भेटलो. अर्थात साहेबांना आम्ही निवडणुकीविषयी काही बोललो नव्हतो. चहा पाणी झालं पण साहेबांनीच विषय काढला की आपण ही निवडणूक सर्वांनी सुरुवातीपासूनच मिळून लढवायला पाहिजे होती, पण त्यांच्यापुढे काय अडचणी होती, आमच्यापुढेही काय अडचणी होत्या. उमेदवाराची गर्दी आमच्याकडे होती, त्यांच्याकडे होती, त्यामुळे प्रत्येकाला आपण खालच्या लेवलला न्याय देऊ शकत नाही. म्हणून आमची साहेब बोलल्याप्रमाणे आमची जी नैसर्गिक आघाडी आहे ती आघाडी होऊ शकली नाही, पण बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होत असतात. त्या अनुषंगानं कदम साहेबांनी मोठं मन करून स्वतःच म्हणले की खरी निवडणूक दीपकराव तुम्ही आणि उबाठा गटाच्या सर्व उमेदवारांनी कार्यकर्त्यांनी धैर्यानं आणि मॅच्युरिटीनं असा एक शब्द त्यांनी वापरला. मला आनंद वाटला की निवडणूक कुठं जर भरकटत वादग्रस्त होत चाललेली आहे, पण तुम्ही संयमानं जे काम केलं आणि खरंच त्यांनी पाठीवर माझ्या थाप टाकली, हाच मला विजयाचा आनंद त्यावेळेला मिळाला. आणि त्यांनी सांगितलं की शिवरत्न तुमचा मुलगाच नाही पण एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता आहे आणि त्याला मला सपोर्ट करू वाटतंय आणि करावं असं माझं मत आहे. आणि त्यानंतर त्यांनी पुढं पावलं टाकली, आम्ही पुढं पावलं टाकली आणि त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला. अर्थात मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आम्हाला एकत्रित येता आलं नाही, पण भविष्यात ही जिल्हा परिषदच्या निवडणुकीची सुद्धा नांदी ठरू शकते असं मला वाटतंय. पुढं आम्ही त्यांनी दोन पावलं पुढं टाकली तर आम्ही पुढे दोन पावलं टाकू, Congress लाही बरोबर घेऊ. रमेश कदम साहेब आज जरी माझे आमदार असले तर आमदाराच्या पावरनं त्यांचं कायम काम असतं. मी त्यांना फार काळापूर्वी मंत्रालयात भेटलो, माझी ओळख मनोज भाऊंनी करून दिली. पहिली ओळख त्यांची आणि त्यांची जी धडाडी काम करण्याची हातोटी मी बघितलेली आहे. यापूर्वीच्या राजकारणाला काही स्पर्श न करता धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब यांच्याशी संवाद साधून मी आणि आमदार साहेबांनी, कदम साहेबांनी, रणजित चौरे असतील, आम्ही संपर्क साधून त्यांना विनंती केली. त्यांनी तसा आदेश काल दिला की ठीक आहे, तुम्ही मिळून करताय, काय हरकत नाही. याप्रमाणे त्यांनी पाठिंबा आणि सक्रिय या दोन वार्डमध्ये जे राहिलेली निवडणूक आहे, अर्थात एका वार्डात त्यांचा उमेदवार आहे, तिथं मैत्रीपूर्ण लढत होईल, आणि एका वार्डात त्यांचा उमेदवार नाही, त्यांनी सक्रिय आपला पाठिंबा दिला. त्याबद्दल राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा मी शिवसेना उबाठा कार्यकर्ता पक्षाचा एक प्रमुख कार्यकर्ता म्हणून खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील साहेब, माजी आमदार रमेशजी कदम साहेब, रणजित चौरे आणि त्यांचे सर्व सहकारी मित्र कार्यकर्त्यांचं मी माझ्या पक्षाच्या वतीनं, उमेदवाराच्या वतीनं त्यांचा आभार मानतो. आज संध्याकाळी प्रचार संपतोय. रमेश कदम साहेबांनी खरं अर्थात ती झाली आता चूक, जर आम्ही तसंच मिळून आलो असतो तर 20-0 सुद्धा करू शकलो असतो, पण ते आता काय झालं की वेळ गेली. आजही परिस्थिती चांगली आहे, पण देर आहे दुरुस्त आहे असं म्हणजे माझ्याकडून झालं असं. साहेबांनी पाठिंबा वेळीच सुधारून दिला, त्याबद्दल त्यांचं, त्या पक्षाचं, पवार साहेबाचं मी आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.